सर्वांना नमस्कार. मित्र हो, चरबी शरीरावर खूप ठिकाणी वाढलेली दिसते. कधी चेहऱ्यावर असते, कधी दंडावर वाढलेली असते, कधी पोटावर वाढलेली असते, कधी मांड्यावर वाढलेली असते, कधी सीटवर वाढलेली असते. आणि याच्यामुळं बेढपणा तर त्याच्या व्यक्तिमत्वाला होतोच, ते स्त्री असेल पुरुष असेल, पण याचे दुष्परिणाम सगळ्या शरीराला भोगावे लागतात, सगळे अवयव त्याच्यामुळे खराब व्हायला लागतात. तर ही वाईट चरबी म्हणतो आपण याला. ही चरबी कशा प्रकारे वितळविली पाहिजे, ती कशा प्रकारे जाळली पाहिजे, कशा प्रकारे कमी केली पाहिजे, त्याच्यासाठी काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, कुठले अन्नपदार्थ खाल्ले पाहिजेत, नियमित आपल्या आहारामध्ये त्याचा समावेश केला पाहिजे, हे आज आपण पाहू. तर सगळ्यात महत्त्वाचं, हे सगळं केल्यानंतर, हे तुम्ही पूर्ण व्हिडिओ ऐकल्यानंतर जर तुम्ही हे अंमलात आणलं तर तुमची पर्सनॅलिटी जसं काही पुरुष हिरोसारखा दिसायला लागेल आणि स्त्री हिरोईनसारखी दिसायला लागेल, याची मी तुम्हाला खात्री देतो. मात्र हे सगळे जे नियम आहेत, हे सगळे ज्या गोष्टी आहेत खाण्याच्या, विशेषतः अन्नपदार्थ जे आहेत, हे आहारामध्ये अधूनमधून का होईना यांचा समावेश करणं अत्यंत आवश्यक आहे. आता पहिली याच्यातली की चरबी जाळणारं किंवा चरबी वितळविणारं सगळ्यात महत्त्वाचे अन्नपदार्थ असतात आंबट असलेले आंबूस. ज्याची ज्याची चव आंबूस असते ते ते अन्नपदार्थ चरबी कमी करतात, ते ते अन्नपदार्थ चरबी जाळतात. कारण आंबूस याचा अर्थ असतो त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर असतो आणि व्हिटॅमिन सी हे महत्त्वाचं अँटीऑक्सिडंट आहे, जे अँटीऑक्सिडंट शरीरामधला आपला बी एम आर वाढवायला मदत करतं, म्हणजे बेसल मेटाबॉलिक रेट हा वाढवायला मदत करतं. आणि हा जर थोडाफार वाढला तर काय होतं की दर तासाला तुमच्या शरीराच्या ज्या कॅलरीज जळत असतात किंवा वापरल्या जात असतात ते सं वाढतं. आणि ते वाढल्यामुळं काय होतं की जे तुमच्या आहारामधून मध्ये फॅट किंवा चरबी गेलेली आहे ती लगेच वापरून टाकली जाते आणि ते राहू देत नाही, शिल्लक राहू देत नाही माग, म्हणजे ते कुठेही साठणार नाही शरीराच्या. तसंच दुसरं आहे वॉलनट्स, अक्रोडमध्ये पण हा गुणधर्म असतो. तसंच जे पॉपकॉर्न आपण खातो तेही चांगल्या प्रकारचे असतात, त्यांना भूक पण भागते, फक्त त्याला तेल नाही वापरलं पाहिजे. बिना तेलाचे जे पॉपकॉर्न असतात ते साधे पॉपकॉर्न खाणं ते पण बरं आहे. तसंच ज्या बेरीज असतात, ब्लूबेरीज आहेत, ब्लॅकबेरीज आहेत, स्ट्रॉबेरीज आहेत, याच्यामध्ये पण चांगल्या प्रकारचे अँटीऑक्सिडंट असतात आणि हे चरबी वितळविण्यासाठी चांगल्या प्रकारे काम करतात. तसंच पूर्ण अन्न ज्याला म्हणतो आपण होल ग्रेन्स, जे कडधान्य असतात सगळे, त्याच्या कोंड्यासहित वरच्या कव्हरसहित ते जर खाल्ले त्याच्यामध्ये फायबर खूप चांगल्या प्रमाणात असतं. जे चोथा होतो आपण म्हणतो, हा जर चोथा जास्त प्रमाणात आपल्या याच्यात गेला, तुम्ही पहा बेकरीच्या कुठल्याच प्रॉडक्टमध्ये चोथा नसतो, साठवून ठेवलेले जे घटक असतात त्याच्यामध्ये पण चोथा नसतो. म्हणून आपण जे म्हणतो की निसर्गातलं फ्रेश खा, याच्यामध्ये जो चोथा असतो, जे शाकाहारी आहार आहे त्याच्यामध्ये जो चोथा असतो, हा चोथा हे फायबर्समध्ये गेल्यानंतर काय करतात, ते चरबी त्याच्याला पकडून ठेवतात. तेलकटपणा जो असतो तो पकडला जातो. हा पूर्ण पकडल्यानंतर रक्तामध्ये ते जाऊ देत नाही आणि पूर्ण हे बाहेर संडासमधून काढून टाकायला मदत करतं. म्हणून ज्या ज्या अन्नपदार्थाचा चोथा होतो अशा प्रकारचे हाय फायबर डाईट म्हणतो आपण याला, ते आहारामध्ये घेण्यात आले पाहिजे. तसंच अव्होकॅडो हे पण चांगल्या प्रकारे आहे. पेरू असेल किंवा पेर असतील हे पण चरबी जाळण्याकरता चांगले आहेत, कारण यांची पण चव थोडीशी आंबूस आहे. तसंच जे लाल मिरची असते, ही लाल मिरची सुद्धा तिचे गुणधर्म चांगले आहेत आणि ती थोडीफार आहारामध्ये काही जण माणसं पूर्ण सपक आहार घेतात, तिखट खातच नाहीत, तर तसं नाही केलं पाहिजे आणि अति तिखट पण नाही खाल्लं पाहिजे. तर ही लाल मिरची पण कार्य करते की थोडी चरबी कमी करण्याकरता. तसंच मासे आहेत, त्याच्यामध्ये फॅटी फिश जे असतात त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचं फॅट असतं आणि चांगल्या प्रकारचं फॅट जेव्हा ओमेगा थ्री फॅटी ॲसिड जेव्हा शरीरामध्ये चांगल्या प्रकारे वाढतात तेव्हा वाईट जी चरबी असते ती कमी होत असते. म्हणून हे जे बॅलन्स आहे ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्सचं चांगल्या प्रमाणात ठेवण्याचं, तर हे आपल्याला मेंटेन करता येतं जर अधूनमधून मासे खाल्ले तर. तसंच दालचिनी आहे, या दालचिनीमध्ये हे गुणधर्म आहे की दालचिनी फॅट जमा होऊ देत नाही जास्त, किंवा जमा झालेला असेल तर ते कमी करायचा प्रयत्न होतो. म्हणून दालचिनीचा तुकडा एखादा तोंडामध्ये टाकून सतत चघळत राहणं किंवा आपण लवंग विलायची जशी घेतो तशा प्रकारे ते अधूनमधून घेणं अतिशय फायद्याचं आहे. तसंच ॲपल्स, सफरचंद जे असतात, दिवसाकाठी अर्ध किंवा एक सफरचंद तुम्ही जर घेतलं त्याच्यात पण फायबर चांगले असतात आणि याची पण चव आंबूस आहे. आपण जे म्हटलं सुरुवातीला की आंबूस चवीचे कुठलेही तुम्ही काही घ्या, ते चरबी जाळण्याकरता चांगलं आहे. तसंच आता शरीराला काय होईल की हे सगळे आपण जे नावं घेतले याच्यातून थोडेसे प्रोटीन्स पाहिजे थोडे मिळत नाही. मग प्रोटीन मिळवण्याकरता काय केलं पाहिजे की द्विदल घटक घेतले पाहिजे. द्विदल घटक तसंच मोड आलेले पदार्थ घेतले पाहिजे, त्याच्यामध्ये प्रोटीन चांगल्या प्रकारचं असतं. किंवा थोड्याफार प्रमाणामध्ये चिकन असेल, ज्याला काय म्हणतो फॅट नसलेलं चिकन, हा किंवा मासे तर आपण मगाशी बोललो, तर अशा प्रकारे हे आहारामधून घेतलं तर ते पण चांगलं आहे, पण हे कमी प्रमाणात घेतलं पाहिजे. तसंच चांगला परिणाम करणारी चरबी जाळण्यासाठी म्हणजे पालक. पालकामध्ये मेथीमध्ये जे डार्क रंगाच्या, गडद रंगाच्या, हिरव्या रंगाच्या पालेभाज्या असतात याच्यामध्ये आणि जे सलाड्स असतात त्याच्यामध्ये, कारण याच्यामध्ये कॅलरीज पण जास्त नाही, म्हणजे चरबी नवीन जमा होण्याचा पुन्हा प्रश्नच येणार नाही.
म्हणून हे कच्च्या स्वरूपामध्ये घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. तसंच प्रोटीन्स कमी पडू नयेत म्हणून अंडे, उकळलेले अंडे, पण त्याच्यामधला पिवळा भाग नाही खायचा, वरचा फक्त पांढरा भाग. तुम्ही दिवसाकाठी दोन अंडे खाऊ शकता, तीन अंडे खाऊ शकता. जसं कामाचा श्रम जास्त असतील शरीराचा, तुम्ही चार पण अंडे, पण मधला पिवळा भाग खायचा नाही, कारण ह्या वरच्या पांढऱ्या ह्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचे प्रोटीन्स असतात जे तुमचे स्नायू मजबूत करायला, तुमचा स्टॅमिना वाढवायला चांगल्या प्रकारे मदत करतात. म्हणून याचा पण आहारामध्ये समावेश पाहिजे. हे प्रोटीन्स वाढवेल आणि चरबी कमी करेल. तसंच दूध, जोपर्यंत वाढतं वय आहे, वय वाढणार आहे एक वीस बावीस पंचवीस अशा वयापर्यंत दुधाचं चांगलं महत्त्व आहे. नंतर मात्र हळूहळू दूध कमी केलं पाहिजे. आणि दुधाचे पदार्थ जे असतात त्याच्यामध्ये ताक आणि दही याचं प्रमाण चांगलं केलं पाहिजे, घेतलं पाहिजे, नियमितपणाने घेतलं पाहिजे. याच्यामधून कॅल्शियम चांगल्या प्रकारचं मिळतं तुम्हाला, हाडं चांगले मजबूत व्हायला त्याच्यामुळे फायदा होतो, हाडं ठिसूळ होणार नाही, तुमचे सांधे पण जास्त दुखणार नाही. ही नेहमी जर सवय ठेवली याच्यानं आतड्याचं आरोग्य पण चांगलं राहतं, पचन चांगल्या प्रकारे होतं, शोषण पण चांगल्या प्रकारे होतं आणि तुमचं मेटाबॉलिझम, लिव्हरचं कार्य हे पण चांगल्या प्रकारे चालायला मदत होते. तसंच बीन्स ज्याला म्हणतो, बीन्स म्हणजे काय आपण म्हणतो की सोयाबीन असेल, चवळी असेल, हे असे जे असतात द्विदल, आपण आताच म्हटलं की हे द्विदल पदार्थ अशाच स्वरूपामध्ये खाल्ले तरी पूर्ण अख्खे तसे चालतात, कुठल्याही याच्यामध्ये घ्या. काही वेळेला हे पिठामध्ये टाकले तरी सुद्धा चालतात, जे आपण गहू दळून आणतो किंवा ज्वारी आणतो त्याच्यामध्ये टाकले तरी सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये ते चालतात आणि हे मोड आणून खाल्ले तरी पण ते चांगले असतात. तसंच ज्या काही पालेभाज्या फळभाज्या वेगवेगळ्या रंगाच्या आहेत, म्हणजे हिरवा रंगाचा आपण म्हणतो नुसतं, पण पिवळा रंग असेल, कधी लाल रंग असेल, जांभळा रंग असेल, हे फळं असू द्या, फळभाज्या असू द्या, पालेभाज्या असू द्या, ह्या वेगवेगळ्या रंगाच्या, कारण त्याच्यामध्ये वेगवेगळे गुणधर्म असतात. आणि हे जर गेलं ह्याच्यामध्ये पण कॅलरी जास्त नसतात. आपण जे सगळी चर्चा करत आहोत याच्यामध्ये जास्त कॅलरीज नसलेले अन्नपदार्थांचा समावेश आहे आणि ज्याच्यात चांगले गुणधर्म आहेत, चरबी कमी करणार, असे आपण पदार्थांचे हे वर्णन करत आहोत. तर अशा प्रकारचं हे घेतलं पाहिजे. याला म्हणजे फळं पण तशीच असतात, आपण जे सलाड्स म्हणतो ते पण तशा प्रकारचे असतात. जर आपण कॅलरीमध्ये जाऊ दिले नाही तर ह्या यांचं काम काय राहील की शरीरातली ऑलरेडी जी आहे चरबी ती वितळविण्याचं, ती जाळून टाकण्याचं हे काम करते. आणि जर आपण वरून गोड खाल्लं, जर तेलकट खाल्लं, मग ही वरून चरबी चालली, मधली तर ते जाळायचा प्रश्नच येणार नाही. हे चरबीलाच वापरता वापरता शरीर परेशान होईल. म्हणून आहारामध्ये ते सुद्धा पथ्य पाळलं पाहिजे. तसंच मोहरी, मोहरीचं तेल किंवा मोहरी पण आहारासाठी चांगली आहे, तेही अधूनमधून तिचा समावेश असला पाहिजे किंवा नियमितपणाने केला तरी चालतो. परंतु जे आत्ताच आपण म्हटलं की काही घटक शरीरामध्ये नाही गेले पाहिजेत याचीही काळजी घेतली पाहिजे, यांना टाळलं पाहिजे, हे खाल्ले नाही पाहिजे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की गोड पदार्थ. तुमच्या जिभेला जे काही गोड लागतं, कुठलंही असेल, साखर असेल, गोड असेल, कुठली गोड फळं असतील, केळे असेल, चिक्कू असेल, हे अशी फळं तुम्ही नाही खाल्ली पाहिजे. सीताफळं असेल, हे फळं नाही खाल्ली पाहिजे. याच्यातून डायरेक्ट शुगर आपल्या शरीरामध्ये वाढते आणि शुगर वाढली, जास्त झाली, तिचं रूपांतर पुन्हा चरबीमध्ये होतं, पुन्हा चरबी साठायला सुरुवात होते, मग विरघळायची आणि वितळायची बाजूला राहते, ती आणखी नवीन साठत राहते. म्हणून गोड नाही खाल्लं पाहिजे. आणि तेलकट तुपकट जे असं म्हणतो आपण, फ्राईड, तळलेलं, जिथं जिथं डोळ्याला दिसेल याच्यात तेल आहे, ते तेलाचे पदार्थ कुठलेही किंवा तुपाचे पदार्थ कुठलेही नाही खाल्ले पाहिजे. तसंच आणखी काय नाही खाल्लं पाहिजे तर याच्यामध्ये फास्ट फूड, जंक फूड जे असतात, म्हणजे जे डब्बा बंद, पाकिट बंद साठवून ठेवलेले असतात, कारण त्याच्यामध्ये तेल जास्त असतं, मीठ जास्त असतं, साखरेचं प्रमाण चांगल्या प्रमाणात तिथं असतं आणि हे नको असलेलेच घटक सगळे आपल्या शरीरामध्ये जातात. म्हणून आपल्याला मीठही कमी करायचं आहे, वरूनही कुठल्या ह्याच्यात मीठ नाही घेतलं पाहिजे, कमीत कमी मीठ ठेवलं पाहिजे. हा आपण घटक शरीरामध्ये, कारण मीठ गेलं की ते पाणी पकडून ठेवतो आणि त्यामुळे वजन नियंत्रणामध्ये राहायला पुन्हा आणखी अडचण येत राहते आणि मिठामुळं रक्तदाब वाढत असतो. म्हणून रक्तदाबच्या पेशंटला सांगतात बघा की मीठ कमी खा किंवा खाऊ नका, कमी खा, हे त्यातला प्रॅक्टिकल मार्ग असतो. तसंच आणखी अल्कोहोल आणि टोबॅको, म्हणजे अल्कोहोल तर काय असतं, ह्याला आपण एम्प्टी कॅलरीज म्हणतो. एम्प्टी कॅलरीज म्हणजे काय, याच्यात कुठले दुसरे घटक मिळत नाहीत, फक्त कॅलरीज मिळतात आणि या कॅलरीजचं रूपांतर डायरेक्ट चरबीमध्ये होऊन जातं. म्हणून कुठल्याही स्वरूपाचा अल्कोहोल असेल ते अति मद्यपान करणं अतिशय वाईट आहे. ते जर केलं तर तुमच्या चरबी जळणार नाही, कुठली चरबी कमी होणार नाही. आणि हे जे सवय आहे तंबाखू किंवा गुटखा, सिगारेट, हे सवयीनं काय होतं की तुमचा रक्तदाब आकू रक्तवाहिनी आकुंचन पावतो, रक्तदाब वाढतो, त्याचे दुष्परिणाम हृदयावर, मेंदूवर, सगळ्या शरीरावर व्हायला लागतात. म्हणून ते याच्यामध्ये टाळलं पाहिजे. आणि तुम्ही याच्यासोबतच आपली लाईफस्टाईल जी आहे, दैनंदिनी जी आहे, ते तुम्ही सतत सक्रिय राहणं, शरीराच्या हालचाली करणं, दररोज नियमित थोडासा व्यायाम करणं, मानसिकता चांगल्या प्रकारची ठेवणं, स्वच्छता पाळणं, आहार हा आरोग्यदायी आहार घेणं आणि हे सगळे नियम पाळून तुमची जी नियमितपणा आहे दैनंदिनीमधला, या नियमितपणामध्येच या सगळ्या सवयी लावून घेणं, हॅबिट्स बनवणं. हॅबिट्स बनवल्या म्हणजे काय त्याचा फायदा होतो की ते तुमचं विसरणार नाही आणि जर विसरलं नाही, चालू राहिलं सगळं, तर त्याचा नियमितपणा होईल आणि नियमितपणा झाला तरच त्याचा फायदा मिळेल. म्हणून हे सगळे नियम, हे सगळे जे आहाराचे आपण सांगितले, काय करावं काय करू नये, तर हे सगळे नियम पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊया.
आता व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr drramjawale हे चॅनल जर सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्साफ.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.